Hi friends, welcome back to Trendy Fashionista. साडीवरील सुंदर लुकसाठी साडीवरील ब्लाऊज ही तितकाच इम्पॉर्टंट असतो. शरीराच्या आकारानुसार जर तुम्ही ब्लाऊज निवडलात ना, तर तुमचा साडीतील लुक अजूनच सुंदर दिसू शकतो. त्यामुळे शरीराचे आकार कोणते आणि त्यानुसार साडीवर ब्लाऊज कसा निवडायचा किंवा कशा प्रकारचा ब्लाऊज शिवून घ्यायचा ते आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. चला तर मग आपला बॉडी टाईप कसा आहे आणि त्यानुसार ब्लाऊज कसा शिवून घ्यायचा हे आपण पाहूया. नंबर एक, hourglass body shape. Hourglass body type म्हणजे वरचा छातीचा जो भाग असतो तो मोठा असतो, कमरेचा जो भाग असतो तो निमुळता असतो, कंबर बारीक असते आणि हिप्सचा जो भाग असतो तो मोठा असतो. या टाईपची जर तुमची फिगर असेल तर तुमच्या फिगरवर सगळ्याच प्रकारचे ब्लाऊज हे चांगले दिसतात. पण तुम्ही शक्यतो असे ब्लाऊज घालत जा ज्याची फिटिंग चांगली बसते. तुम्ही डीप नेकचे ब्लाऊज ट्राय करू शकता, बॅकलेस डिझाईन किंवा हॉल्टर नेक ब्लाऊजसुद्धा तुम्ही ट्राय करू शकता. तुमच्या बॉडी टाईपवर खूप सुंदर दिसतील. असे ब्लाऊज घातल्याने काय होईल तर तुमचे जे कर्व आहेत ते आणखीनच इन्हान्स होतील आणि तुमची फिगर अजूनच छान दिसेल. नंबर दोन, रेक्टँगल बॉडी शेप म्हणजे उभा आयत. या प्रकारच्या शरीराचा आकार हा सरळ असतो, म्हणजे छातीचा भाग, कमरेचा भाग आणि हिप्सचा भाग याची साईज अगदी सेमच असते. जर तुमचा बॉडी टाईप असा असेल तर तुम्ही असे ब्लाऊज घालावे ज्या ब्लाऊजच्या छातीच्या भागात वर्क आहे, डिझाईन आहे किंवा रफल नेकलाईन तुम्ही निवडू शकता. हायनेक किंवा बोटनेक पॅटर्न देखील शिवून घेऊ शकता. यामुळे काय होईल तर तुमच्या शरीराचा वरचा भाग आहे तो थोडा हेवी दिसेल, तुमच्या लुकला डायमेन्शन मिळेल, तुमची फिगरही यामुळे छान दिसेल. नंबर तीन, पियर बॉडी शेप. या बॉडी टाईपमध्ये खांद्याचा भाग हा निमुळता असतो, कंबर ही बारीक असते, पण हिप्सचा भाग असतो तो हेवी असतो. या बॉडी टाईपच्या स्त्रियांनी मोठ्या गळ्याच्या डिझाईन्समध्ये ब्लाऊज शिवून घ्यावे. ऑफ शोल्डर बोटनेक ही तुम्ही ट्राय करा आणि रेडीमेड ब्लाऊज विकत घेताना असे घ्यावे ज्या ब्लाऊजच्या खांद्याच्या भागात भरतकाम केलेले आहे. ब्लाऊजचे स्लीव्ज देखील पफ स्लीव्ज, रफल स्लीव्ज शिवून घ्या. यामुळे तुमच्या खांद्याच्या भागात व्हॅल्यू मिळेल आणि एक बॅलन्स क्रिएट होईल आणि ओव्हरऑल लुक खूप छान दिसेल. नंबर चार, डायमंड बॉडी टाईप. जर तुमची बॉडी टाईप छान गोल आणि गुबगुबीत असेल तर तुमच्या शरीराचा आकार आहे डायमंड. जर तुमची अशी बॉडी टाईप असेल तर तुम्ही व्ही नेक, डीप नेक अशा गळ्याचे ब्लाऊज घाला, कारण अशा नेकलाईनमध्ये आपण आहोत त्यापेक्षा थोड्या बारीक दिसतो आणि शरीराचा भाग जास्त गोल न दिसता थोडा लांबसर दिसतो आणि ओव्हरऑल लुक देखील खूप सुंदर वाटतो. मैत्रिणींनो, बॉडी टाईपनुसार तुम्ही अशा प्रकारचे ब्लाऊज शिवून घेतला तर लुक अधिक एनहान्स होतो आणि आपण साडीमध्ये अधिक सुंदर दिसतो. मैत्रिणींनो, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि असेच व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.